दिनांक 15/12/2025 रोजी श्री गुरुदत्त शुगर्स टाकळी येथे कष्टकरी शेतमजूर,ऊसतोड कामगार यांच्यासाठी ग्राहक संरक्षण कायद्याबद्दल जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमासाठी गुरुदत्त शुगर्सचे जनसंपर्क अधिकारी श्री विकास चौगले, शेती अधिकारी गाडवे साहेब, टाकळीचे पोलीस पाटील सौ कोळीताई, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे तालुका अध्यक्ष श्री राजेश शंभूशेटे, जिल्हा सहसचिव सौ वर्षाताई पाटील, रोजगार आयाम प्रमुख श्री उमेश चौगले, ॲडव्होकेट सुशांत भंडे यांची उपस्थिती लाभली. सदर कार्यक्रमामध्ये ऊसतोड कामगारांमध्ये आरोग्य सुरक्षा व ग्राहक कायदा व हित याबद्दल जनजागृती करण्यात आली. समाजातील खरा, वंचित, अशिक्षित असा ग्राहक वर्ग जो अडाणीपणामुळे फसवला जातो, त्यांना जागृत करण्याचे काम अखिल भारतीय ग्राहक पंचायततर्फे करण्यात आले.
तुम्हाला ज्या वस्तू तुम्ही विकत घेताय त्या वस्तू सुरक्षित असल्याच पाहिजेत आणि ते सुरक्षित आहेत काय हे जाणून घेण्याचा अधिकार हा तुम्हाला आहे सर्वांना. त्यानंतर माहितीचा हक्क आहे, म्हणजे त्या ती वस्तू काय आहे, त्या वस्तूमध्ये काय काय तयार करताना बिस्किटचा पुडा असतो की त्यामध्ये तयार करताना काय वस्तू वापरल्या आहेत, पाम ऑइल वापरला आहे काय आहे, हे सगळं जाणून घेण्याचा अधिकार तुम्हाला सर्वांना आहे. त्याच्यानंतर निवडीचा अधिकार आहे, म्हणजे एखाद्या तुम्ही दुकानात गेला आणि तो तुम्हाला दुकानदार म्हणते की नाही नाही माझ्याकडे फक्त ह्याच वस्तू आहे तर तुम्ही ह्याच वस्तू घ्यायचं, असं नाही. तुम्ही मला मला ज्या वस्तू पाहिजे त्या वेगवेगळ्या ब्रँडच्या असू द्या, वेगवेगळ्या कंपनीच्या असू द्या, मला 4-5 वस्तूमधून निवडण्याचा अधिकार आहे, हे तुम्ही त्या दुकानदाराला सांगितलं पाहिजे, हे तुमचा अधिकार आहे.